नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामींची अतिशय प्रभावशाली आणि त्वरित फल देणारी सेवा बघणार आहोत. ही सेवा जर तुम्ही कराल तर नक्कीच तुमच्या आयुष्यामध्ये एखादं काम खूप दिवसापासून रखडलेलं असेल आणि को म्हणजे एखाद्या कामासाठी तुम्हाला मार्गच मिळत नसेल, खूप तुम्ही टेन्शनमध्ये असाल, पुढे काहीच करा काय करावं हे सुचत नसेल, तर या सेवेने किंवा महाराजांची कृपेने तुम्हाला नक्कीच त्या संकटातून मार्ग मिळेल आणि चोवीस तासामध्ये तुम्हाला नक्की काही ना काही महाराज संकेत देतील. इतकी प्रभावी ही सेवा आहे. पण सेवा करत असताना आपला विश्वास महत्त्वाचा आहे. मी सांगितले किंवा आणखी एखाद्यानं सांगितले म्हणून करून बघूया असं नाही. तुम्हाला तुमचं संकट समोर आहे ना, किंवा तुमची तुम्हाला यातून बाहेर पडायचं आहे, संकटातून बाहेर पडायचं आहे, तर एखाद्याने सांगितले म्हणून सेवा करण्यापेक्षा मला अनुभव येणारच आहे आणि माझा महाराजांच्यावरती विश्वास आहे आणि महाराज नक्कीच मला यातून बाहेर काढणार असा विश्वास मनात ठेवून तुम्ही सेवेला चालू करा. बघा, नक्कीच तुम्हाला या सेवेने महाराजांचा कृपा आशीर्वाद मिळेल आणि कितीही मोठं संकट असो, कितीही सध्या तुम्ही कोणत्याही फेसमधून चाललेला आहात आहात त्या संकटातून तुम्हाला नक्कीच मार्ग मिळेल, यात काही शंका नाही. आणि या सेवेचा माझा अनुभवसुद्धा मी शेवटी शेअर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. खूप सुंदर अनुभव मला महाराजांनी या सेवेने दिला आणि ही सेवा जी आहे ती अक्षरशः मी अशा परिस्थितीमध्ये केलेली आहे. बघा, आपण म्हणतो ना की देवघरापुढे बसूनच केली पाहिजे किंवा हातात जपमाळच पाहिजे किंवा हातात ग्रंथच पाहिजे, तर माझ्याकडे काहीही नसताना मी ही सेवा केलेली आहे आणि तरीसुद्धा महाराजांनी मला याचं खूप सुंदर आणि त्वरित फळ दिलेलं आहे. त्यामुळे ही सेवा तुम्ही नक्की करा. तर आता ही सेवा कोणती? बघा, ही सेवा आहे महाराजांची एक मांडी पारायण सेवा. आता एक मांडी पारायण सेवा याआधी मी एकदा व्हिडिओ शेअर केला होता, पण बऱ्याच ताईंच्या कमेंट्स आहेत की ताई खूप अडचणीत आहोत, खूप म्हणजे खूप अडचणीत आहोत आणि काय करायचं काय सुचेना, मार्गच मिळेना, काही अशी प्रभावी से सेवा सांगा. बघा, सेवा सगळ्या प्रभावी असतात आणि आपले महाराज प्रत्येक तुम्ही एक माळ जरी जपलीत ना मनापासून, महाराज काही ना काही आपल्याला संकेत देत असतात. पण त्या से ती सेवा करत असताना आपले कर्मसुद्धा कुठेतरी, आपले भोगसुद्धा कुठेतरी आडवे येत असतात आणि म्हणून त्या सेवेचा आपल्याला अनुभव येत नसतो. पण तुम्ही ही सेवा करून बघा, नक्कीच तुम्हाला त्या तुमच्या संकटातून मार्ग मिळेल. तर आता ही सेवा जी आहे ती तुम्ही एक दिवसीय करू शकता, तीन दिवसाचं अनुष्ठान करू शकता, सात दिवसाचं अनुष्ठान करू शकता, एकवीस दिवसाचं अनुष्ठान करू शकता. तुमच्या यथाभक्तीने यथाशक्तीने तुम्ही जेवढे दिवस पाहिजे तेवढे दिवस ही सेवा करू शकता. एक दिवसीय पारायण करू शकता, तीन दिवसाचं अनुष्ठान करू शकता, सात दिवस अनुष्ठान. तर अशा प्रकारे तुम्ही करू शकता. तर तीन दिवस तीन दिवसाचं अनुष्ठान, आता तीन दिवसाचं अनुष्ठान केलं काय आणि एकवीस दिवसाचं अनुष्ठान केलं काय, नियम सगळ्याला सारखेच आहेत. पण आपण तीन दिवसाचं अनुष्ठान एक उदाहरणार्थ म्हणून आपण तीन दिवसाचं अनुष्ठान कसं करायचं हे बघू. बघा, स्वामी चरित्र सारामृताचं एक मांडी पारायण, तीन दिवसाची सेवा, ही हीच सेवा आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. से सेवा कशी करायची, आता कोणत्या दिवशी करायची. बघा, आपल्या आयुष्यामध्ये संकटं काही सांगून येत नाहीत किंवा अडचणी काही सांगून येत नाहीत, अचानकपणे उद्भवतात. म्हणून सेवासुद्धा मी याच दिवशीपासून सुरू करणार, त्याच दिवशीपासून सुरू करणार असं अजिबात नाही. ज्या दिवशी तुमच्यासमोर हा व्हिडिओ आला त्या दिवसापासून तुम्ही ही सेवा करू शकता. याला असं काहीही बंधन नाही आहे. बघा, ज्यावेळी आपण स्वामींचे अकरा गुरुवार करतो, एकशे आठ पारायण करतो, त्यावेळी आपण आदल्या दिवशी महाराजांच्या केंद्रामध्ये जातो, मठामध्ये जातो, तिथे महाराजांना प्रार्थना वगैरे करून येतो. पण या सेवेला असं काही नाही. तुम्ही ज्या दिवसापासून तुमच्यासमोर हा व्हिडिओ आलेला आहे त्या दिवशी सेवा चालू करू शकता, काही हरकत नाही. तर आता गुरुवारपासून, आता आज आहे शुक्रवार, तर उद्यापासून देखील ही सेवा चालू करू शकता, रविवारपासून चालू शक करू शकता, कधीपासून चालू करू शकता. तर आता बघा, ज्या दिवशीपासून तुम्ही सेवा चालू करणार आहे त्या दिवशी सकाळी लवकर उठायचं, स्नान वगैरे करायचं, छानपैकी आपली देवपूजा करायची. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असलं पाहिजे. छोटा मोठा छोटासा किंवा मो छोटीशी मूर्ती, फोटो असलेच पाहिजे. बघा, ज्यावेळी आपण स्वामींची एखादी सेवा करतो ती महाराजांच्या समोर बसून केली तर अतिशय उत्तम असतं. आणि महाराजांचं एक म्हणतो ना की सुरक्षा कवच आपल्यासोबत असतं, म्हणून महाराजांचा छोटासा किंवा छोटीशी मूर्ती किंवा छोटा फोटा फोटो आपल्या घरामध्ये असलाच पाहिजे. तर महाराजांची मूर्ती असेल तर छानपैकी त्या दिवशी अभिषेक वगैरे करा. फोटो असेल तर पंचोपचार पद्धतीने मूर्तीची, फोटोची पूजा करून घ्या. त्यानंतर संकल्प करू शकता. आता संकल्प करायचा आहे म्हणजे आता संकल्प तुम्ही तीन दिवसाचं सेवा करणार असाल तर तीन दिवस मी ही सेवा करणार आहे असा संकल्प करायचा. सात दिवसाची सेवा करणार असाल तर सात दिवसाची मी ही सेवा करत आहे असं संकल्प करायचा. आता संकल्प कसा करायचा बघा, तर देवघरापुढे बसल्यानंतर पूजा वगैरे झाल्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा. हातात संकल्प कसा करायचा तर डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही बघू शकता. तर त्यानंतर संकल्प वगैरे करून झाल्यानंतर मी तीन दिवसाची तीन दिवसाची ही सेवा स्वामींची एक मांडी पारायण म्हणजे स्वामी चरित्र सारामृताचे एक मांडी पारायण तीन दिवसीय अनुष्ठान करत आहे आणि माझ्याकडून ही निर्विघ्नपणे सेवा पूर्ण होऊ दे आणि करून घ्या महाराज तुम्ही. आणि मला जे काही माझ्यावर सध्या संकट ओढवलेलं आहे त्या संकटातून मला मुक्त करा, काहीतरी मार्ग दाखवा अशी महाराजांना तुम्ही प्रार्थना करायची आहे, विनंती करायची आहे. महाराजांना ऑर्डर सोडायची नाही. तर अशा प्रकारे प्रार्थना करून झाल्यानंतर तुम्ही संकल्प केला. आता संकल्प ही प्रार्थना झाली, संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ आहे, तुम्ही नक्की बघा. तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. तर संकल्प वगैरे करून झाल्यानंतर सेवेला चालू करायचं. सेवा करत असताना तुमच्याकडे स्वामी चरित्र सारामृत हा ग्रंथ असला पाहिजे. तर आता स्वामीचरित्र सारामृत माझ्याकडे आत्ता बहुतेक बाहेर आहे, तर स्वामीचरित्र सारामृत हा ग्रंथ तुमच्याकडे असलाच पाहिजे आणि या या ग्रंथाचं तुम्हाला पारायण करायचं आहे. आता तीन दिवसीय पारायण कसं करायचं, नियम काय, अटी काय, सगळं सांगणार आहे. तीन दिवसीय पारायण तर आता पूजा संकल्प वगैरे सगळं झालं, आता सेवा करायची. सेवा करत असताना तुम्हाला एक मांडी म्हणजे आता सेवा चालू केलेली आहे. स्वामीचरित्र सारामृतामध्ये एकवीस अध्याय आहेत. एक ते एकवीस अध्याय तुम्हाला पूर्ण पठण करायचे आहेत, म्हणजे त्या ग्रंथाचं तुम्हाला एक पारायण करायचं आहे. तर आता पारायण कसं करायचं बघा, ज्यावेळी आपण एकशे आठ पारा म्हणजे इतर वेळी एखादं पारायण करत असतो त्यावेळी आपण हलतो, मध्येच उठतो किंवा मांडी आपली जी असते ती बदलतो. तर यामध्ये चुकूनही आपल्याला मांडी बदलायची नाही आहे, चुकूनही मांडी बदलायची नाही आहे. तर तुम्ही ज्या मांडीमध्ये कम्फर्टेबल, ज्यावेळी सेवेला बसताय त्यावेळी तुम्ही ज्या मांडीमध्ये कम्फर्टेबल आहात त्या तीच मांडी तुम्हाला घालायची आहे आणि त्या एका मांडीवरच तुम्हाला सेवा म्हणजे पूर्ण ग्रंथ वाचायचा आहे, म्हणजेच एक मांडी पारायण. बघा, इतर वेळी आपण पायाला कड आला किंवा पाय दुखू लागले, गुडगुड गुडघे दुखे दुखू लागले म्हणून आपण हालचाल करतो किंवा मांडी बदलतो, मांडी बदलून घालतो, पण या सेवेमध्ये असं चुकूनही करायचं नाही. एक मांडी पारायण म्हणजे ज्यावेळी पहिल्यांदा तुम्ही जी मांडी घालून बसलाय त्याच मांडीमध्ये तुम्हाला शेवटपर्यंत सगळी सेवा करायची आहे. अजिबात मांडी हलवायची नाही, पाय बदलायचा नाही किंवा मांडी मोडायची नाही, या जागेवर म्हणजे एका जागेवरून उठायचं नाही, मध्ये बोलायचं नाही. तर अशा प्रकारची ही सेवा आहे. वॉशरूमला तुम्ही वॉशरूमला वगैरे आलं तरीसुद्धा तुम्ही जाऊ शकत नाही, म्हणजे सेवा करण्याआधीच तुम्ही या सगळ्या गोष्टी वॉशरूमला वगैरे जाऊन या. तुम्ही पाणी वगैरे पिऊ शकता, पण पाण्याचा जो काही तांब्या आहे, बॉटल आहे, तो जवळ घेऊन बसा आणि मध्येच तहान तहान वगैरे लागली तर तुम्ही पाणी पिऊ शकता. पण ही सेवा करत असताना सेवा चालू केल्यापासून सेवा संपेपर्यंत तुम्ही कोणाशीही बोलू शकत नाही. फोन आला तर फोन उचलायचा नाही, शक्यतो फोन सायलेंटच करून ठेवा, फोन उचलायचा नाही, कुणाशीही बोलायचं नाही. आणि सगळ्यात मेन महत्त्वाचा नियम म्हणजे मांडी मोडायची नाही. एक मांडी तर एकच मांडी घालून तुम्हाला ही सेवा चालू करायची. जर तुम्ही आता ताई एका दिवसामध्ये एकच पारायण करू शकतो का? नाही, तुम्ही एका दिवसामध्ये तुमच्या तुमच्या यथाभक्तीने दोन पारायण करू शकता, तीन पारायण करू शकता, पण संकल्प करत असताना तुम्ही तसं बोलायचं आहे. बघा, तीन दिवसीय पारायण म्हणजे तीन दिवस तुम्हाला सलग अशी सेवा करायची आहे. तर एक दिवस, आता आजचा दिवस, आजच्या दिवसामध्ये तुम्ही किती पारायण करू शकता? एक मांडी घालून तुम्ही दोन पारायण करू शकता, म्हणजे या ग्रंथा एक ते एकवीस अध्याय एकदा वाचायचे, परत एक ते एकवीस अध्याय दोनदा वाचायचे, असे दोन पारायण म्हणजे तुम्ही दोन करू शकता, तीन करू शकता, चार करू शकता, तुम्हाला जसं कम्फर्टेबल आहे तेवढे पारायण तुम्ही एका दिवसामध्ये करू शकता. आता समजा तुम्ही जर एक मांडी घालली एक मांडी घालून जर सा म्हणजे सॉरी दोन सॉरी तीन पारायण करू शकत असाल, एका दिवसामध्ये तीन पारायण करू शकत असाल, तर संकल्पामध्ये तसं तुम्ही बोलायचं आहे की मी ही तीन दिवसाची सेवा आहे, एक मांडी पारायणाची मी दिवसभरामध्ये तीन पारायणं करणार आहे, म्हणजे तीन तीन वेळा हा ग्रंथ मी पूर्णपणे वाचणार आहे अशा प्रकारे. तर आजची ही सेवा झाली तीन, आज एक मांडी घालून तुम्ही मांडी अजिबात न हलवता न मोडता तीन पारायण केलं केला तर दुसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला एक मांडी घालून तीन पारायण करायचे आहेत, तिसऱ्या दिवशीसुद्धा तुम्हाला एक मांडी घालून तीन पारायण करायचे आहेत. असं हे तीन दिवसाचं अनुष्ठान. आता तीन पारायण कोण करू शकत नसेल, तुम्ही दोन करू शकत असाल दोन करा, एक करत असाल करू शकत असाल तर एक करा. तुमच्या यथाभक्तीने तुम्हाला जसं झेपेल जसं जमेल तसं तुम्ही सेवा करू शकता. पण जस जी सेवा करणार आहे, जेवढे पारायण करा करणार आहे आणि जेवढ्या दिवसाची सेवा करणार आहे तेवढे तुम्ही संकल्पामध्ये व्यवस्थित तसं बोलायचं आहे आणि तेवढे तसं करायचं आहे. तर आज आता हे समजले, ही सेवा समजली. आता पारायणाची सेवा पूर्ण झाल्यानंतर अकरा माळी जप तुम्हाला स्वामी समर्थांचा करायचा आहे. श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा माळी तुम्हाला जप करायचा आहे. तारक मंत्र तुम्हाला अकरा वेळा म्हणायचा आहे. त्याचबरोबर तारक मंत्र म्हणत असताना पाण्याचा ग्लास घेऊन त्याच्यावरती उजवा हात ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. आणि तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर ते पाणी तुम्ही स्वतः ग्रहण करा करायचं आहे, इतरांना घरातल्या तुम्ही देऊ शकता. तर अशा प्रकारे ही सेवा करायची. सेवा पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. आरती तुम्ही महाराजांची कोणतीही करू शकता, जी आरती येईल तो ती आरती तुम्ही करू शकता. त्यानंतर नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे. नैवेद्य काय दाखवायचा बघा, तुमच्या घरामध्ये जे काही बनले, भाजी पोळी आमटी भात वरण, त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. साधा खडी साखरेचा जरी नैवेद्य दाखवला तरी आपले महाराज ते स्वीकारणारच आहेत. तर तीन दिवस अशा प्रकारे तुम्हाला ही पारायण करायचं आहे. तीन दिवस अशा प्रकारे तुम्ही ही सेवा करा, खूप सुंदर अनुभव येईल. कितीही मोठं संकट असेल तुम्ही अनुभवच घ्याल आणि इत इतके दिवस ज्या टेन्शनमध्ये आहात ना त्या टेन्शनमधून काही ना काही मार्ग तुम्हाला मिळणारच, यात काही शंका नाही. आणि मी हे महाराजांसमोर बसून बोलते कारण या सेवेने महाराजांनी मला खूप सुंदर अनुभव दिलेला आहे. तर आता या सेवेचे अनुभव सॉरी नियम काय, अटी काय बघा. तीन दिवसाच्या सेवेला पण तेच नियम आणि सात दिवसाच्या सेवेला तेच नियम, अकरा एकवीस दिवसाच्या सेवेला अकरा दिवसाच्या सेवेला तेच नियम. आता नियम अटी काय आहेत, जेवढ्या दिवसाची तुमची सेवा आहे तेवढे दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही.
मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा. सात दिवस तुम्ही करताय ना, सात दिवस अजिबात मांसाहार करायचा नाही. घरात आणतात किंवा घरात आणलेला आहे, शक्यतो घरातसुद्धा आणू नका. काही जास्त दिवसाची सेवा नाही आहे, सात दिवस, एक अकरा दिवस, तीन दिवस, एवढे दिवस तर आपण ॲडजस्ट करू शकतो म्हणजे घरातले. तर घरातल्यांना सांगा की माझी से पण ते ऐकतच नसतील तर त्यांचं ते आणू देत, खाऊ देत, पण तुम्ही तुमच्या जेवढे दिवसाची सेवा आहे तेवढे दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य करा, परान्न वर्ज्य करा, ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. तर अशा प्रकारे. आणि सेवा चालू असताना मध्ये सुतक विटाळ आलं, सुतक आणि विटाळ आलं तर सेवा परत चालू करायची नव्याने, कारण सुतक विटाळ हा बऱ्याच दिवसाचा कालावधी असतो, त्याच्यामुळे सेवा खंडित होते, त्याच्यामुळे तुम्ही परत नव्याने ही सेवा चालू करायची. बघा जेवढी जास्त सेवा, बघा आपण ज्यावेळी अशी सेवा खंडित होते ना त्यावेळी नाराज व्हायचं नाही, कुठेतरी महाराज आपल्याकडून जास्तीत जास्त सेवा करून घेत असतात. आणि जर मासिक धर्म सुतक सॉरी मा मासिक धर्म आला, आता चार दिवस तुमचे सेवेचे झालेले आहेत, पाचव्या दिवशी मासिक धर्म आला तर तेवढे दिवस स्किप करायचे, पाच सहा दिवस, परत तुम्ही पाचवा दिवस म्हणून सेवेला चालू करायचं, कारण मासिक धर्म हा काही जास्त दिवस नसतो, त्याच्यामुळे सेवा कंटिन्यू तुम्ही करू शकता. तर एवढेच नियम आहेत, साधे सोपे नियम आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचा नियम म्हणजे मांडी न मोडता, मांडी न हलवता, एका जागेवरून न उठता, कुणाशीही न बोलता सगळी सेवा चालू झाल्यापासून संपेपर्यंत तुम्हाला मांडी मोडायची नाही आहे, उठ जागेवरून उठायचं नाही आहे, कुणाशीही बोलायचं नाही आहे. तर एवढे हे नियम आहेत. तर अतिशय प्रभावी सेवा आहे, तुम्ही नक्की करून बघा. तर या सेवेचा आता थोडा व्हिडिओ मोठा झालेला आहे, पण मी या सेवेचा थोडक्यात एक दोन तीन मिनिटात तुमच्यासोबत अनुभव शेअर करते. ज्यावेळी माझा मुलगा ॲडमिट होता दवाखान्यामध्ये, माझा प्रवल खूप ॲडमिट होता, त्याला गॅस्ट्रो झालेला होता, काही खाल्लेलं पचत नव्हतं, काहीच खातच नव्हता तो, आणि जेवढं खाईल पाणी वगैरे पिईल ते पण त्याला उलटी व्हायची, म्हणजे टॉयलेटला व्हायचं, म्हणजे त्याचा त्याला गॅस्ट्रो झालेला. तर अगदी काहीच त्याच्या पोटात पोटात नव्हतं. ज्यावेळी आम्ही डॉक्टरांना दाखवलं त्यावेळी डॉक्टरांनी रिपोर्ट टेस्ट केल्या, रिपोर्टमध्ये आलं की त्याला गॅस्ट्रो झालेला आहे आणि कमीत कमी एक दहा दिवस तरी त्याला हॉस्पिटलाइज कर करावं लागाय लागणार आहे. म्हणजे दहा दि फक्त दोनच दिवस झालेले त्याला ॲडमिट होऊन, आणि रिपोर्ट आल्यानंतर डॉक्टरांनी सांगितलं की दहा दिवस तरी त्याला म्हणजे ॲडमिट करावं लागणार. दहा दिवस ॲडमिट करावं लागणार म्हटल्यावर म म्हणजे मला असं कसं तरी खूप रडायला यायला लागलं. महाराजांना म्हटलं काहीही करून माझ्या मुलाला लवकर बरं वाटू दे, तो व्यवस्थित खायला लागू दे, प्यायला लागू दे, व्यवस्थित होऊ दे, असं मी महाराजांना प्रार्थना केली. आणि मी इथे बसून तुमची ही सेवा करेन, तुमची एक मांडी पारायण करेन, पण माझ्या मुलाला लवकर बरं वाटू दे. तर ज्यावेळी पहिल्यांदा टेस्ट केल्या त्यावेळी डॉक्टरनी तसं सांगितलं, आणि ज्यावेळी पहिल्यांदा डॉक्टरांनी तसं सांगितलं त्याच दिवशीपासून मी हॉस्पिटलमध्ये ही सेवा चालू केली. माझ्याकडे स्वामीचरित्र सारामृत त्यावेळी ग्रंथ नव्हता, जपमाळ नव्हती, आहे त्या परिस्थितीत मी सेवा चालू केली. माझ्याकडे फक्त मोबाईल होता, मोबाईलमध्ये आपलं श्री गुरुपीठ ॲप आहे, त्या त्यामध्ये मी त्यामध्ये स्वामीचरित्र सारामृत ग्रंथ आहे आपला, तर त्याच्यावरती मी सेवा चालू केली. ज्यावेळी प्रवलला इंजेक्शन द्यायचे, म्हणजे सलाईन म्हणून मधून इंजेक्शन द्यायचे, त्यावेळी तो झोपायचा, एक दोन तास तरी झोपायचा निवांत, मध्ये उठत वगैरे काय नव्हता. त्यावेळी मी हॉस्पिटलमध्ये बसून त्याच्या शेजारीच बसून एक मांडी घालून मी हे पारायण केलं होतं आणि तीन दिवस पारायण केलं. पहिले दोन दिवस ॲडमिट झाला, दुसऱ्या दिवशी रिपोर्ट आला. तर दुसऱ्या दिवशीपासून ते म्हणजे फक्त पाच दिवसच, पाचव्या दिवशी तर प्रवलला घरी सोडलं. आता काय झालं बघा, दुसऱ्या दिवशीपासून ज्या दिवशी पहिला रिपोर्ट आला त्या दिवशीपासून मी ही सेवा चालू केली. तर पहिल्या दिवशी सेवा चालू केली, दुसऱ्या दिवशी सेवा झाली, तिसऱ्या दिवशी सेवा झाली आणि तीन दिवसांनी परत डॉक्टरांनी त्याच्या ब्लड टेस्ट आणि युरिन टेस्ट सगळ्या केल्या. तर तीन ज्या दिवशी दुस ज्यावेळी दुसरा रिपोर्ट आला त्यावेळी त्याच्या पोटातील सगळं इन्फेक्शन निघून गेलेलं होतं. ज्या डॉक्टरांनी सांगितलं होतं की होतं की याला कमीत कमी दहा दिवस तरी ॲडमिट करावं लागणार, तेच डॉक्टर म्हणाले की उद्या तुम्ही याला घेऊन जाऊ शकता, म्हणजे पाचव्या दिवशी तुम्ही ह्याला घेऊन जाऊ शकता. जो मुलगा दहा दिवस ॲडमिट होणार होता तो मुलगा व्यवस्थित अगदी म्हणजे त्याचं पोटातलं सगळं इन्फेक्शन वगैरे जाऊन असा म्हणजे व्यवस्थित झाला होता. बऱ्या बऱ्यापैकी तो असा जसा जास्त अशक्त झाला होता, पण गोळ्या औषधांचा त्याच्यावरती असर झाला आणि तो व्यवस्थित झाला. खायला प्यायला पण लागला होता हळूहळू. आणि दहा दिवस जिथे तो हॉस्पिटलमध्ये राहणार होता तो फक्त पाच दिवसामध्ये दिवसामध्ये महाराजांच्या कृपेने तो घरी आला. आणि याच्यापेक्षा मोठी सेवा अनुभव सॉरी याच्यापेक्षा मोठा अनुभव काय असू शकतो मला तुम्ही नक्कीच सांगा. तर महाराजांना मी एवढंच सांगितलं की मी इथे बसून तुमची सेवा करेन, तुमचं एक मांडी पारायण करेन, पण माझ्या मुलाला लवकर बरं वाटू दे आणि तो व्यवस्थित घरी येऊ दे, लवकरात लवकर घरी येऊ दे. कारण इतके दिवस म्हणजे हॉस्पिटलमध्ये राहणं पण योग्य नाही. ते सुया, इंजेक्शन्स आणि हॉस्पिटलचं वातावरण एक वेगळंच असतं, त्यामुळे ते मलाच त्याच्या सुया इंजेक्शन्स बघून कसं तर व्हायचं ते आणि त्याला किती त्रास होत असेल. तर हे सगळं कुठेतरी थांबू दे आणि माझा प्रवल लवकर घरी येऊ दे अशी महाराजांच्याकडे प्रार्थना केली होती आणि तिथे बसूनच सेवा केली होती. तर त्यांनी त्याच सेवेचा महाराजांनी मला खूप सुंदर अनुभव दिला होता. तर हा अनुभवसुद्धा तुम्हाला नक्की कसा वाटला सांगा, आवडला असेल तर नक्कीच. हां, ह्या पिरियडमध्येच तो ॲडमिट झाला होता गेल्या वर्षी, I think March मार्चमध्ये वगैरे ॲडमिट, मार्चच्या पहिल्या आठवड्यात काहीतरी तो ॲडमिट झाला होता. तर अजूनही आठवतं मला. तर हा अनुभवसुद्धा मला तुमच्यासोबत शेअर करावासा वाटला, कारण ही सेवा जी आहे ती खूप प्रभावी सेवा आहे, म्हणून तुमच्यासोबत ही सेवा शेअर केली. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते, थोडासा व्हिडिओ मोठा झालेला आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.